Manoj Jarange Patil यांच्या जीवनावरील चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. याच चित्रपटाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष जनतेच्या समोर आणण्यासाठी चित्रपटातील अभिनेते राहुल पाटील यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी गौरव राणे यांनी. पाहूयात.
राज्यासह देशामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणावरती राजकारण्यांना विचार करणारा ठरला. या प्रश्नाला सगळ्यात जास्त ते एक्सपोजर दिलं ते मनोज जरांगे पाटील यांनी. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनातून एक वेगळा समाज एकजूट केला, जो कुठल्याही पैशाविना जमा झालेला होता. आज याच मनोज जरांगे पाटलांवरती बायोग्राफी तयार होती. या चित्रपटाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांचे अनेक संदर्भ हे उलगडले जाणार आहेत. आपल्यासोबत या चित्रपटाचे अभिनेते रोहन पाटील जोडले गेलेले आहेत. रोहनजी, अं, काय सांगाल, अं, मनोज जरांगे पाटलांवरती चित्रपट तयार करणं हा एकच म्हणजे हाच सर्वात मोठा संघर्ष होता. या संघर्षाला कशा पद्धतीने आपण सामोरे गेलो?
सगळ्यांना जय शिवराय. मी आपले प्रथमतः आभार व्यक्त करतो. आ, माझं नाव रोहन पाटील. चित्रपटात पूर्वी माझे बरेचसे सिनेमे रिलीज झाले, पण अ, तो सिनेमा आता सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला रिलीज होतो, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. हा एक आगळा वेगळा सिनेमा आहे. राज्याला एक संघर्षाचं प्रतीक देणारा हा सिनेमा आहे आणि खूप चांगला, म्हणजे एका सर्वसामान्य व्यक्तीची बायोग्राफी, एका सर्वसामान्य व्यक्तीची गाथा ही मोठ्या पडद्यावर येणार आहे, त्याच्यामुळे राज्याला ते आवडेल. आणि गेल्या आठ दहा महिन्यापासून बघतो की जरांगे पाटलांचं यश तुम्ही आम्ही बघत आलो, वेगवेगळ्या माध्यमातून बघितलं, हजारो लाखो कोटींच्या संख्येने सभा बघितल्या आणि कोटींच्या संख्येने गा- त्यांच्याबरोबर लोक बघितली, हजारोंच्या संख्येने गाड्यांचा ताफा बघितला. जरांगे पाटलांचं यश मीडियात बघितलं, पेपरला बघितलं, पण जरांगे पाटलांचा संघर्ष अजून आपण कुठंच बघितलेला नाही. आणि जरांगे पाटलांचा संघर्ष पुरेपूर अगदी परफेक्ट जशाची तसा या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने मांडलाय आणि राज्यातल्या जनतेला तो संघर्ष बघायला आवडेल. कारण आपण पाहतो की जरांगे पाटील हे खूप मोठे झाले, ते काही लोकांची मानसिकता झाली, लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील मोठे झाले, पण त्यांनी त्यांच्या आयुष्यात काय केलं, त्यांना हे का करावं वाटलं, मराठा आरक्षणासाठी त्यांना लढावं का वाटलं, अशा छोट्या मोठ्या गोष्टी ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. आणि मला जळगावकरांना आपल्या माध्यमातून सांगायचे की जळगाव हा खानदेशातला महत्वाचा जिल्हा मानला जातो. जरांगे पाटलांना जळगावमधून राज्यभरातून खूप लोक मानतात, जळगावमधून खूप लोक मानतात. जे जरांगे पाटलांना मानतात ते लोक ह्या सिनेमाला बघणारच आहेत, पण जे लोक जरांगे पाटलांविषयी त्यांना काय वाटत असेल किंवा असं वाटत असेल तसं वाटत असेल, त्यांनी सुद्धा वास्तव जाणून घ्यावं आणि ते वास्तव ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. त्याच्यामुळं मला जळगावकरांना सांगायचं की आपण हा सिनेमा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला आपल्या घरात दारासहित सगळ्यांनी बघा, कारण एका सर्वसामान्य व्यक्तीने संघर्षाचा लढा हाती घेतल्यानंतर तो कुठून कुठपर्यंत जाऊ शकतो हे खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. त्याच्यामध्ये अं, खूप मोठे कलाकार आहेत, मोहन जोशी आहे, सागर कारंडे आहे, संदीप पाठक आहे, नाळपकर आहेत, गायक आहेत आणि अं, चांगल्या पद्धतीने सिनेमा दाखवलाय. ह्याच्यामध्ये खरे लोकेशन वापरले आम्ही सगळे. आंतरवली सराटीचं स्टेज असेल किंवा जरांगे पाटलांचं घर असेल, खरी लोकेशन. कदाचित पहिला असा सिनेमा आहे की एक सिनेमा बनतो बायोग्राफी एका व्यक्तीवरती आणि त्या व्यक्तीची खरी लोकेशन त्या शूटिंगसाठी वापरली जातात. एक आगळा वेगळा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला दोन अडीच हजार शोच्या माध्यमातून हा सिनेमा राज्यभर रिलीज होतोय. मला आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की हा सिनेमा आपण एक माणूस म्हणून, एक सर्वसामान्य माणूस जर संघर्ष हाती घेतला कुठून कुठपर्यंत जात असतो हे जर बघायचं असेल तर हा सिनेमा बघा. कारण हल्लीच्या कंडिशनला प्रत्येकाला आयुष्यात संघर्ष करायचा आहे आणि तो संघर्ष कसा करायचा असेल तर ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि तो संघर्ष त्यांनी कसा केला हे बघायचं असेल तर येणाऱ्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला थिएटरमध्ये जाऊन संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा आपल्याला बघावा लागेल. Thank you.
अ, रोहनजी, मनोज जरांगे पाटलांवरती चित्रपट करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं असेल आणि चित्रपटामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सर्वेवरती जो लाठी हल्ला झाला होता किंवा अनेक अ, असे प्रसंग आले की जे व्हायला नको पाहिजे होते, हे प्रसंग कुठल्या पद्धतीने चित्रित करण्यात आले?
बरोबर. आता हे बघा, लाठीचार्जच्या नंतरचे सगळे प्रसंग तुम्ही आम्ही बघितले मीडियाच्या माध्यमातून, पण हे त्यांची बायोग्राफी, त्याच्यामुळे हे जसंचे तसं दाखवले की काही लोकांनी अजून ते बघितलेलं नाही, वास्तव बघितलेलं नाही की कसं झालं किंवा क-, कसं काय झालं असेल हे, किंवा कुठं झालं किंवा ते कशा पद्धतीने झालं, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या खूप चांगल्या दाखवल्यात. काही लोकांना वेगवेगळे प्रश्न पडलेत की असं का झालं, असं कशामुळे झालं असेल किंवा हे असं जे एटीसी एटीसी वेगवेगळे प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाचे उत्तर ह्यात चांगले दिले, चांगला देण्याचा प्रयत्न केला. कारण आपण पाहतो की जरांगे पाटलांच्या सभेला करोडोच्या संख्येने लोक आले, पण काही लोक असे आहेत की जरांगे पाटलांच्या सभेला ते अजून पोहोचलेले नाही किंवा त्यांना तिथपर्यंत जाता आलं नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटलांची पूर्ण यशोगाथा, त्यांचा संघर्ष आणि यश हे दोन्ही ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे.
अ, मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये चित्रीकरण करताना काही असे अ, गोष्टी असतील की ज्या जनतेला माहीत नाही, म्हणजे मनोज जरांगे पाटलांची खरी परिस्थिती ही जनतेला माहीत नाही. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील गाडीत फिरतात, लोकांना वाटतं की भरपूर पैसा असेल वगैरे असतील, म्हणून अ, नेमकी ही परिस्थिती जरांगे पाटलांची कशी आहे आणि चित्रपटातून कशा पद्धतीने मांडली जाते?
मोठे झाले नाही, हो का, वास्तव तर हे सांगते की जरांगे पाटील खूप गरीब आहेत, पहिले गरीब होते, ते आज आपल्या कर्तृत्व आणि विचाराने आणि आपल्या प्रश्नावर ते खूप मोठे झालेले आहेत, पण आर्थिकदृष्ट्या ते आजही नाजूक आहेत. आणि ते लोकांना असं वाटतंय की जरांगे पाटील खूपच मोठे झाले, पण जरांगे पाटलाचं वास्तव ह्याच्यात आहे की जरांगे पाटील आपल्या विषयावर, आपल्या स्वप्नावर आणि आपल्या कर्तृत्वाने मोठे झालेत आणि जरांगे पाटलांची परिस्थिती ह्याच्यात दाखवली. म्हणजे आपण पाहू शकतो की काही लोकांना असं वाटत असेल की एवढी सगळी हवा, गाड्या, स-, करोडोंच्या संख्येने लोकं, पण आजही जरांगे पाटलांचं घर जर बघितलं, घरातला टीव्ही बघितला किंवा घराची परिस्थिती बघितली तर आज एवढी नाजूक आहे. आजही त्या माणसाकडे स्वतःची टू व्हीलर नाही. टू व्हीलर नसताना माणूस जर एवढं काही करू शकतो, सर्वसामान्य माणूस ह्या जगात कुणीही काही करू शकतं. त्याच्यामुळे एक प्रेरणादायी सिनेमा असणारे, प्रत्येकाला आपलेपणा वाटणारा सिनेमा असणारे. त्याच्यामुळे मला सांगायचं की मराठा समाज तर ह्या सिनेमाला डोक्यावर घेणारच आहे, पण राज्यातल्या मला दुसऱ्या जाती धर्मातल्या लोकांना सांगायचे की आपण तो सिनेमा बघा. एक माणूस आपल्या जातीवरती जर स्वप्न घेऊन निघाला तर तो कुठल्या कुठं जाऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकासाठी आशावादी प्रेरणादायी सिनेमा असणार आहे. त्याच्यामुळे आपण माणूस म्हणून हा सिनेमा एकदा बघा.
मनोज जरांगे पाटलांचा चित्रपट बघावा हा संघर्षासाठी त्यांनी केलेला महत्त्वाचा संघर्ष हा या चित्रपटातून मांडण्यात आलेला आहे. जळगाववरून गौरव राणे, TODAY MAHARASHTRA.